घाल साडी आणि तू नाचा आता इकडे चल होय राजा इकडे रे, गे रे गे। राजा। रा तू खरं खरं सांग मला तू काला काल गेलता का नाही अय राधे कुठ चाललीस कसं सुकलंय गुलाबाचं फुल पाण्या वाचून ह्याला एकदा पाणी घातलं कसं टवटवीत दिसल पुन्हा ए कुठ चालली एवढ्या गडबडीत नवरा नाही म्हणलं झोप येत नसत रात्री आहे का नाही माझ्याकडे कॉपर आहे बघ तुला आहे अरे आता बघून काय उपयोग आहे तुझ्या बापाने तवा या कला केंद्राच्या पैदाराने जमीन घालवली आता उपयोग काय बोल ना तुझा स्वभाव लय चांगला आहे बघ तू सतत सगळ्यांची मदत करत असतोस आणि एवढं सांगायला सोय मी तुला हे सांगायला आले होते बघ तुम्हाला त्या दिवशी दवाखान्यात घेऊन गेलास आणि मी तुला साधं थँक यू पण नाही म्हणले म्हणून आले होते अग हे तर माझं काम आहे